शनिमूर्तीचं रहस्य इकडे स्मशानात चित्तेवर महर्षी दधिंजींच्या अस्थिविहीन कलेवरावर दाह संस्कार होत होतं आणि तिकडे त्यांच्या आश्रमात त्यांची भार्या पती वियोगानं वेडीपिशी झाली होती दुःखावेग सहन न झाल्याने शेवटी तिने आपल्या आश्रमातील पिंपळाच्या झाडाखाली ढोलीत आपल्या तीन वर्षाच्या चिमुरड्याला ठेवून दिलं आणि ती पतीच्या चित्तेवर बसून सती गेली अशा प्रकारे महर्षी दधींची यांच्यासोबतच त्यांच्या पत्नीनंही देवाच्या लढाईत आपलं बलिदान दिलं इकडे पिंपळाच्या झाडाच्या ढोलीत ठेवलेल्या त्या बाळानं तहान भुकेसाठी आकांत मांडला खायला काहीच न दिसल्याने त्यानं ढोलीत पडलेल्या पिंपळाची फळ खाल्ली त्या दिवसापासून पिंपळ वृक्षाची फळं आणि पानं हाच त्याचा आहार झाला झाडाची ढोली हेच त्याचं घर झालं हळूहळू ते बालक मोठं होऊ लागलं झाडाच्या ढोलीत त्याला सुरक्षेत वाटू लागलं एके दिवशी देवर्षी नारद तिथून जात असता त्यांना पिंपळ ऋषाच्या ढोलीमध्ये एक लहान मुलगा दिसून आला नारदाला आश्चर्य वाटले त्यांनी त्या लहान मुलाला प्रश्न विचारून त्याच्याकडून त्याच्याबद्दलची माहिती काढून घेतली नारद हे बालका तू कोण आहेस बालक मला ते माहीत नाही मला तेच जाणून घ्यायचं आहे नारद तुझे आई वडील कोण आहेत बालक मला तेही माहीत नाही मलाही तेच जाणून घ्यायचं आहे तेव्हा नारदानं ध्यान लावलं आणि नारदाला जे कळलं त्यामुळे नारदांना महदाश्चर्य वाटलं ते म्हणाले हे बालका तू महादानी अशा महर्षी ददीजींचा पुत्र आहेस तुझ्या पित्याच्या अस्थिच्या साह्यानंच देवांनी वज्रनामक अस्त्र तयार केलं आणि त्या अस्त्राच्या सहाय्य करूनच देवांना असुरांवर विजय मिळवणं शक्य झालं तुझ्या पित्याचा मृत्यू झाला तेव्हा त्यांचं वय अवघं एकतीस वर्षाचं होतं बालक माझ्या पित्याचं अकाल मृत्यूचं कारण काय होतं नारद तुझ्या पित्याची शनीची महादशा सुरू होती बालक माझ्यावर हे असं भयानक संकट यायचं कारण काय असावं हो। नारद शनिदेवाची महादशा एवढं सांगून नारदानं पिंपळ वृक्षाची पानं आणि फळं खाऊन जगणाऱ्या त्या बालकाचं पिंपलाद असं नामकरण केलं आणि त्याला ज्ञानाची दीक्षा दिली नारद निघून गेल्यानंतर बालक पिंपलादन नारदानं सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाची घोर तपस्या करून त्यांना प्रसन्न करून घेतलं ब्रह्मदेवानं पिंपलादाला वर मागायला सांगितलं तेव्हा पिंपलादन मी ज्याच्याकडे पाहिन ते त्या क्षणी भस्म होऊन जावं असा वर मागितला ब्रह्मदेवाने तथास्तू म्हणून पिंपलादाला तसा वर दिला हा वर मिळाल्याबरोबर पिंपलादन सर्वप्रथम शनिदेवांना आवाहन केलं त्याचबरोबर शनिदेव प्रकट झाले शनिदेव समोर येताच पिंपलादन आपली नजर त्यांच्यावर रोखली त्याचबरोबर शनीच्या अंगाचा प्रचंड दाह होऊन त्यांचं शरीर चढू लागलं हे पाहून समस्त ब्रह्मांड हादरलं सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवांना वाचवणं ब्रह्मदेवाने पिंपलादाला दिलेल्या वरामुळे देवांना अशक्य झालं प्रत्यक्ष सूर्यदेवही आपल्या मुलाचं शरीर आपल्या नजरेसमोर चढताना पाहून ब्रह्मदेवाला त्याच्या प्राण्यांची भीक मागू लागली शेवटी ब्रह्मानं पिंपलादाला त्यानं शनिदेवांना सोडून द्यावं अशी विनंती केली पण पिंपलादानं ती विनंती धडकावून लावली शेवटी ब्रह्मदेवाने पिंपलादाला एकाऐवजी दोन वरदान देण्याचं कबूल केलं मग मात्र पिंपलादाला आनंद झाला आणि त्यानं ब्रह्मदेवाची विनंती मान्य केली पिंपलादनं ब्रह्मदेवाला दोन वर मागितले एक जन्मानंतर पहिली पाच वर्ष कुठल्याही बालकाच्या कुंडलीत शनीला स्थान असणार नाही ज्यामुळे यापुढे कोणताही बालक माझ्यासारखा अनाथ होणार नाही दोन माझ्यासारख्या अनाथाला पिंपळ ऋष्यानं आश्रय दिला आहे म्हणून जी व्यक्ती सूर्यदेवापूर्वी पिंपळ ऋष्याला जलार्पण करील त्या व्यक्तीवर शनीच्या महादशेचा कुठलाही प्रभाव पडणार नाही तथास्तू म्हणत ब्रह्मदेव तिथून गुप्त झाले तेव्हा पिंपलादन अंगीत जळणाऱ्या शनिदेवाच्या पायावर आपल्या ब्रह्मदंडानं आघात करून त्यांना शापमुक्त केलं ब्रह्मदंडाच्या आघातानं शनीचे पाय अधू झाले आणि त्यामुळे त्यांना पाहिल्यासारखं चालता येईना म्हणून तेव्हापासून शनी शने चरती या शनेश्वर अर्थात जो हळूहळू चालतो त्याला शनेश्वर म्हटलं जात आणि आगीमध्ये अंग भाजल्यानं शनीची काया काळी ठिक्कर पडली शनीची मूर्ती काळी का आहे आणि पिंपळ वृक्षाची पूजा का केली जाते याचं रहस्य वरील कथेत दडलेलं आहे पुढे पिंपलादन प्रश्नोपनिषदाची रचना केली आजही उपनिषद ज्ञानाचं कधीही न संपणारं भांडार म्हणवलं जातं